नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला तुरीच्या सोल्याचा दुसरा प्रकार बघायचा आहे. दुसऱ्या प्रकारे भाजी बनवायची आणि ती कशी बनवायची चला आपण बघूया. तुरीच्या शेंगामधले दाणे किंवा सोले आपल्याला सोलून घ्यायचे. ते एक बाउल घेतले. एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक लसणाचा गाठा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि दहा बारा हिरव्या मिरच्या, एक कांदा, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. कढई कढईमध्ये जिरे आणि धने अगोदर भाजून घेतले. आता मिरचीमध्ये थोडंसं तेल टाकून मिरचीलाही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं किंवा आपण भाजीला फोडणी देत असताना जिऱ्याचं आणि धन्याचं पावडर वापरलं तरीही चालतं. इथे मी धने जिरे भाजून घेत आहे. हे बघा, आपली मिरची छान भाजली. आता आपल्याला हे तुरीचे सोले स्वच्छ धुवून त्यालाही भाजून घ्यायचं. यातही थोडं तेल टाकायचं आणि या पद्धतीने त्याला भाजून घ्यायचं, थोडंसं भाजायचं. आता आपल्याला हे दोन्ही वाटण चांगलं थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. दोन्ही वाटणामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. एक मोठा चमचा तेल टाकलं आणि तेल चांगलं तापू द्यायचं आपल्याला. त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की बारीक चिरलेला कांदा टाकायचा. दोन ते तीन मिनिट कांदा परतू द्यायचा आणि नंतर मिरचीचं वाटण टाकायचं. आता या वाटणाला चांगलं हलवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अधूनमधून हलवत राहायचं. हे बघा, आपल्या वाटणाला छान तेल सुटलं. यात आपल्याला आता अर्धा चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा किंवा घरगुती मसाला टाकला तरीही चालतं. आणि मसाला परतला की लगेच आपल्याला त्यामध्ये तुरीच्या सोल्याचं किंवा तुरीच्या दाण्याचं जे आपण वाटण बनवून ठेवलं होतं ते टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. आणि गावरान टोमॅटो, चेरी टोमॅटो घेतले होते मी, त्यामुळे मी नंतर टाकलेले आहेत. दुसरा टोमॅटो घेतला आपण तर मसाला परतत असताना मिरचीचं वाटण परतलं की लगेच टोमॅटो टाकायचा. चेरी टोमॅटो पटकन शिजतो, त्यामुळे मी नंतर टाकला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आता या भाजीला एक उकळी काढायची. याच्यात पाणी आपल्याला भाजी आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ठेवायची त्या आकारानं पाणी टाकायचं. इथे मी दीड ग्लास पाणी टाकलं. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.